तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर दिनांक ३ सप्टेंबर २०२५ रोजी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णय हे घेण्यात आलेले आहेत आणि याच निर्णयांची माहिती संक्षिप्त स्वरूपात शासनाने अधिकृतपणे पोस्ट करत दिलेली आहे. तर त्या पोस्टमधील आपण महत्त्वाचे निर्णय हे कोणते घेण्यात आलेले आहेत याविषयीची सविस्तर माहिती ही आपण पाहणार आहोत. ही माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हे आहे ते अधिकृत पेज की ज्याच्याहून आपण मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय हे पाहणार आहोत आणि याची दिनांक असणार आहे ३ सप्टेंबर २०२५. तर चला मग आता आपण एक एक करून सर्व निर्णय हे संक्षिप्त स्वरूपात थोडक्यात पाहूयात. तर सुरुवातीचा आहे पुणे ते लोणावळा लोकल उपनगरीय रेल्वे च्या तिसऱ्या व चौथ्या मार्गिक प्रकल्प खर्चाची तरतूद हे शासन निर्णयामध्ये केलेली आहे. त्यानंतर ठाणे ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ दरम्यान उन्नत मार्ग देखील यामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. नवीन नागपूर अंतर्गत आंतरराष्ट्रीय व्यापार व वित्तीय केंद्र विकसित करणार हा देखील निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता नागपूर शहराभोवती बाह्य वळण रस्ता आउटर साईड रोड व त्यालगत 4 वाहतूक बेटांची निर्मिती देखील केली जाणार आहे. अशा प्रकारचा निर्णय या बैठकीत घेण्यात आलेला आहे. मुंबईतील वांद्रे पूर्व येथील उच्च न्यायालयाच्या नवीन संकुल बांधकामाच्या खर्चास मान्यताही देण्यात आलेली आहे. हा देखील एक निर्णय हा घेण्यात आलेला आहे. तर पुढील निर्णय आता आपण येथे पाहत आहोत. त्यानंतर मुंबईतील अनेक डेपो वडाळा ते गेटवे ऑफ इंडिया या मेट्रो मार्गिक 11 प्रकल्पासह मान्यता व 23,487 कोटी 51 लाख रुपयांची तरतूद देखील या बैठकीमध्ये करण्यात आलेली आहे आणि हा देखील निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. मुंबईकरांसाठी देखील अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. त्यानंतर ठाणे वर्तुळाकार मेट्रो, पुण्यातील मेट्रो मार्गिका 2, त्यानंतर मार्गिका 4 व तसेच नागपूर मेट्रोच्या टप्पा 2च्या कर्जास मान्यता देखील या बैठकीत देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुणे मेट्रोवरील बालाजीनगर, बिंबवेवाडी या 2 नवीन स्थानकांना देखील मंजुरी या बैठकी अंतर्गत या बैठकीमध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर मुंबई नगरी परिवहन प्रकल्प टप्पा 2 MUTP 3 व 3अ इथे तुम्ही पाहू शकता प्रकल्पातील लोकल उपनगरीय रेल्वे गाड्यांच्या खरेदीसाठी जी गाड्यांच्या खरेदीसाठी कर्ज लागणार आहे त्या कर्जास देखील मान्यता या बैठकीअन्वये देण्यात आलेली आहे. त्यानंतर मुंबई नागरी परिवहन प्रकल्प या प्रकल्पातील राज्य शासनाच्या 50% आर्थिक सहभाग हा यास मान्यता देण्यात आलेली आहे. जे मुंबई नगर परिवहन प्रकल्प आहे या प्रकल्पाकरिता जो राज्य शासनाचा 50% आर्थिक सहभाग आहे त्यास देखील मान्यता या बैठकी अन्वये देण्यात आलेला आहे. त्यानंतर आता आपण पाहूयात संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांगांच्या अर्थसहाय्यात 1000 रुपयांची वाढ ही करण्यात आलेली आहे. पूर्वी देण्यात येणारं मानधन व त्याचनंतर आता करण्यात आलेली अर्थसहाय्यात वाढ म्हणजेच एकूण त्यामध्ये 1000ची वाढ करण्यात आलेली आहे. ही वाढ करण्यात आलेली आहे याची देखील निर्णय हा बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. महानिर्मिती कंपन्यांच्या औष्णिक विद्युत निर्मिती केंद्रातील राखेच्या वापराबाबत धोरण हे निश्चित करण्यात आलेलं आहे. ते काय असणार आहे, त्याचं धोरण काय आहे याविषयीची सविस्तर माहिती देखील शासनाने अद्याप दिलेली नाही. तशा प्रकारची माहिती आल्यास आपण तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. त्यानंतर निर्णय आहे महाराष्ट्र दुकाने व आस्थापना नोकरीचे व सेवा शर्तीचे विनियम अधिनियम 2017 मध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. हा देखील महत्त्वाचा निर्णय असणार आहे. कारखाना अधिनियम 1948 मध्ये देखील सुधारणा करण्यात आलेली आहे. आणि विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती, अनुसूचित जमातीतील 9वी असेल 10वी असेल यांच्या विद्यार्थ्यांना सुवर्ण महोत्सव आदिवासी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती योजनेऐवजी आता केंद्र सरकारची पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती योजना ही लागू करणार, अशा प्रकारचा देखील निर्णय या बैठकीत घेण्यात आलेला आहे. तर एकूण घेतलेले निर्णय हे सर्व आहेत आणि यामुळे महाराष्ट्रातील विविध मुद्द्यांना खूप महत्त्व मिळणार आहे आणि विद्यार्थ्यांना देखील या बैठकीतून जे निर्णय घेण्यात आलेले आहेत त्याचा देखील फायदा होणार आहे. तर ही होती माहिती यामधील मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय संक्षिप्त स्वरूपातील महत्त्वाची. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.